नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, गुढीपाडव्यापासून काही 4 ते 5 राशी अशा आहेत की त्यांचे नशीब हे उजळणार आहे. मंडळी, गुढीपाडव्यापासून काही 4 ते 5 राशी अशा आहेत की ज्यांचे नशीब उजळणार आहे. त्यासाठी गुढीपाडव्यानंतरचे जे दिवस आहेत, जो नंतरचा काळ आहे तो अत्यंत सुखाचा, आनंदाचा आणि समृद्धीदायक असा जाणार आहे. म्हणजेच काय, तर त्यांना त्यांच्या कष्टाचे, मेहनतीचे फळ तर मिळेलच, पण त्यासोबतच नशिबाची उत्तम साथ देखील लाभणार आहे. तर मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी काही महत्त्वाचे राशी परिवर्तन हे होणार आहेत. तर या राशी कुठल्या त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर मंडळी, हिंदू नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होत असते. चैत्र महिना मराठी नववर्षाचा पहिला महिना हा असतो. तर आता या नवीन वर्षामध्ये कुठल्या राशींना काय फळं प्राप्त होणार आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर मंडळी, कुठे ना कुठे काहीतरी ग्रहमान आपल्या पुढच्या येणाऱ्या आयुष्यावर परिणाम करत असतं. काही दिवसांवर गुढीपाडवा हा सण आलेला आहे. सर्वीकडे गुढीपाडव्याच्या दिवशी मोठ्या उत्साहात हा मराठी नवीन वर्षातला पहिला सण साजरा हा केला जातो आणि या शुभ दिवसाचा काही ग्रह बदलांमुळे काही ठराविक राशींवरही त्याचा परिणाम हा होणार आहे. काही वाईट काळ असेल त्याचाही प्रभाव आपल्याला निश्चितच जाणवतो. तसेच चांगले सकारात्मक प्रभाव देखील ग्रहांच्या राशी परिवर्तनामुळे घडत असतात. मग ते काही राशींसाठी थोडे वाईट नकारात्मक असू शकतात, तर काही राशींसाठी भाग्योदयकारक ठरतात. हे राशीचक्र चालूच असते. तर मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला आपण एक कलश, त्याचबरोबर ध्वज असेल किंवा नवी कोरी साडी असेल ती घराबाहेर आपण लावत असतो. तर हा विजयाचं तसं समृद्धीचं प्रतीक मानला जातो आणि याच दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केलेली होती असं देखील लोकमान्यताही आहे. तर हा काळ, हा दिवस नवीन ऊर्जेचा तसेच नव्या आशेचा शुभ दिवस मानला जातो. या दिवशी बरेच लोक नवीन कामांची सुरुवात असेल किंवा नवीन वास्तू खरेदी, वाहन खरेदी, त्याचबरोबर मोठ्या प्रकल्पांचा शुभारंभ अशा बऱ्याच गोष्टी करत असतात. कारण हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि असं म्हटलं जातं की या दिवशी कुठल्याही शुभ कामांना जर आपण प्रारंभ केला तर त्याचे सकारात्मक परिणाम आपल्याला आयुष्यभर जाणवतात. त्याचबरोबर त्या क्षेत्रामध्ये आपली उत्तरोत्तर भरभराट तसेच प्रगतीही होत असते. त्यामुळे हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि असंही म्हटलं जातं की या दिवशी कुठल्याही प्रकारचा विशेष मुहूर्त पाहण्याची गरजही नसते, कारण हा संपूर्ण दिवसच शुभ आणि पुण्यकारक मानला जातो. आणि या दिवशी कोणतेही कार्य प्रारंभ केल्यास त्यामध्ये उत्तम प्रकारे सगळ्या गोष्टी या लाभतात. तर मंडळी, या दिवसाच्या ग्रहस्थितीचा आपल्यावर देखील तेवढाच परिणाम तसेच प्रभाव पडत असतो. आरोग्य, करिअर, संपत्ती, वैवाहिक जीवन या बाबतीत काही संकेत हे दिले जातात आणि त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. तर या भाग्यवान राशी कोणत्या आहेत ते देखील आपण जाणून घेऊयात. तर पहिली रास आहे मेष रास. गुढीपाडव्याचा मेष राशीवर मोठा प्रभाव हा असणार आहे, कारण या राशींवर सूर्य आणि मंगळाचा प्रभाव होणार आहे. या राशीच्या व्यक्तींना नवीन क्षेत्रामध्ये मोठ्या संधी लाभतील. त्यांनी अपेक्षाही केली नसेल एवढ्या मोठ्या प्रमाणावर करिअर तसेच व्यवसायामध्ये त्यांना यशप्राप्ती साध्य करता येईल. आर्थिकदृष्ट्या या राशींचा खूप चांगला काळ सुरू होणार आहे. या राशींच्या लोकांनी केलेली गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर फलदायी ठरेल. तसेच या राशीच्या व्यक्ती कुठल्याही कामामध्ये यशस्वी होतील. त्याचबरोबर ज्या गोष्टीला या व्यक्ती हात लावतील त्याचं सोनं हे होणार आहे. अशा प्रकारे त्यांची ग्रहस्थितीही असेल. यानंतरची रास आहे कर्क रास. तर या राशीच्या व्यक्तींना गुढीपाडव्याचा सकारात्मक ऊर्जेमुळे नवीन संधी प्राप्त होतील. त्याचबरोबर विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक देखील वाढेल. कौटुंबिक वातावरण प्रसन्न प्रेमाचं राहील. या राशींचे व्यक्ती दुसऱ्या प्रती चांगली नीतिमत्ता ठेवतील, त्यामुळे परमेश्वरही त्यांना भरभरून यशप्राप्ती त्यांच्या पदरामध्ये पाडतील. त्याचबरोबर समोरच्या व्यक्तींबद्दल चाल कपट ठेवू नये. प्रामाणिक राहिल्यास त्यांचे उत्तम फळ या व्यक्तींना प्राप्त होईल. त्याचबरोबर कुणाच्याही विषयी नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये ठेवू नये. मन स्वच्छ ठेवावं, त्यामुळे या व्यक्तींना कुठल्याही गोष्टीची कमतरताही जाणवणार नाही. या गोष्टीचा सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण जर दुसऱ्याविषयी चांगली नीतिमत्ता ठेवली तर आपल्याला देखील आपल्या आगामी आयुष्यामध्ये त्याचे चांगलेच परिणाम हे जाणवतील. त्यानंतरची रास आहे सिंह रास. या राशीच्या व्यक्तींसाठी यंदाचा गुढीपाडवा अत्यंत खास ठरेल. सूर्य हा या राशींचा अधिपती ग्रह आहे, त्यामुळे जीवनात नवीन प्रकाश, ऊर्जा मोठ्या प्रमाणावर जाणवेल. समाजात मानसन्मान मिळेल. तसंच व्यापारासाठी अनेक योजना फायदेशीर ठरतील. जुन्या कर्जामधून या लोकांना सुटका होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर नवीन उत्साह, ऊर्जा मिळेल, जी नव्या उमेदीने कार्यसिद्धी करून देणारी ठरणार आहे. मंडळी, त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. या राशीच्या व्यक्तींना करिअर तसेच व्यवसायात भरभरून यश प्राप्त होईल. त्यांचे उत्पन्न अचानक वाढेल, त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत राहील. कुटुंबात स्नेह, प्रेम वाढेल. त्याचबरोबर जुने वाद असतील ते देखील मिटतील. त्यानंतरची रास आहे धनुरास. गुढीपाडवाचा सण या राशींसाठी खूप शुभ आणि भाग्याचा ठरणार आहे. गुरु हा धनु राशीचा अधिपती ग्रह आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांवर विशेष गुरु महाराजांची कृपाही असेल. नव्या संधी मिळतील. करिअरमध्ये चांगले यश प्राप्त होईल. या राशीच्या व्यक्तींनी आत्मविश्वास मात्र ठेवावा आणि इतर गरजूंना मदत करण्यास मागे हटू नये. नक्कीच गुरु महाराजांची कृपा ही राहील, आरोग्यही उत्तम असेल. तर मंडळी, या 5 राशींना गुढीपाडव्यापासून सोन्याचे दिवस येतील. कष्ट, मेहनत यासोबतच नशिबाची साथ देखील उत्तम प्रकारे मिळेल. त्यामुळे गुढीपाडव्यापासून या 5 राशींनी निश्चितच आपले प्रामाणिक कष्ट सुरूच ठेवावे. नशिबाची साथ तुम्हाला नक्कीच लाभणार आहे, यात काही शंकाच नाही. तर मंडळी, अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या नंतरचा जो काळ आहे तो कोणत्या राशींसाठी शुभ ठरणार आहे याविषयीची आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.